शिष्यवृत्ती मार्गदर्शन इयत्ता पाचवी उपघटक जोडशब्द ओळखणे याचं आपण उदाहरण पाहूया. प्रश्न पहिला, खालील शब्दातील जोडशब्द शोधा. एक भांडखोर, दोन मानसिक, तीन भोळा बाबळा, चार निरपराध. तर पर्याय क्रमांक 3 भोळा बाबळा. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य जोडशब्द निवडा. रस्त्यावरील आंधळ्या भिकाऱ्याची दया रिकाम जागा कोणालाच आली नाही. एक वान, दोन माया, तीन धर्म, चार मस्ती. पर्याय क्रमांक 2 माया. प्रश्न तिसरा, दादांनी रानातून लाकूड रिकाम जागा गोळा करून आणला. जोड शब्द सांगा. एक तुकडा, दोन फांद्या, तीन मोळी, चार फाटा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 फाटा. प्रश्न चौथा, जोड शब्दाच्या गटात न बसणारा शब्द ओळखा. एक काबाड कष्ट, दोन मोलमजुरी, तीन धन दौलत, चार अतिक्रमण. तर पर्याय क्रमांक 4 अतिक्रमण. प्रश्न पाचवा, अक्षरे जोडून योग्य जोडशब्द तयार होतो त्याचा अचूक पर्याय निवडा. गी ग दा दा ने. एक दागदागिने, दोन दागी दागणे, तीन दाग दागिने, चार दाणे गदागी. तर पर्याय क्रमांक 1 दागदागिने. प्रश्न सहावा, किल्ल्यावर फिरताना शिवकालीन वैभवाच्या अनेक रिकाम जागा पाहायला मिळतात. एक ऐशाराम, दोन धन दौलत, तीन थाटमाट, चार खानाखुणा.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, खानाखुना. प्रश्न सातवा, जोड शब्दाच्या गटात न बसणारा शब्द ओळखा. एक शेतकरी, दोन शेतीवाडी, तीन शेतीभाती, चार शेजारी पाजारी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, शेतकरी. प्रश्न आठवा, खालील शब्दातील जोड शब्द शोधा. एक कथाकार, दोन नाटककार, तीन साधू संत, चार चित्रकार. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, साधू संत. प्रश्न नववा, अचूक जोड शब्द तयार होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. राजे रिकाम जागा. एक राजकुमार, दोन वाडे, तीन रंग, चार महाराजे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, महाराजे. प्रश्न दहावा, खालील शब्दातील जोडशब्द शोधा. एक काव काव, दोन मऊ मऊ, तीन उलट सुलट, चार तडफड. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, उलट सुलट.